कृषी उत्पादकता कमी असलेल्या शंभर जिल्ह्यांसाठी प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, चोवीस हजार कोटी रुपयांची तरतूद. अक्षय ऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक करणाऱ्या दोन निर्णयांनाही मंत्रिमंडळाची मान्यता. भारतानं एकूण ऊर्जा क्षमतेत बिगर औष्णिक ऊर्जेचा पन्नास टक्के वाटा गाठण्याचं उद्दिष्ट पाच वर्षाआधीच केलं साध्य. संसदेचं पावसाळी अधिवेशन येत्या एकवीस जुलैपासून एकवीस ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात अनेक महत्त्वाच्या विधेयकांवर चर्चा अपेक्षित. वीस जुलैला सर्वपक्षीय बैठक. वाढवण बंदरामुळे भारत सागरी महासत्ता होईल, सागरी परिषदेत मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. मुंबई आणि कोकणातल्या सर्व बंदरांचं पुनरुज्जीवन करण्याची दिली ग्वाही. ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोध या मोहिमांद्वारे बेपत्ता मुलांचा आणि महिलांचा शोध लावण्यात लक्षणीय यश, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपल्यानं विधान परिषदेत त्यांना निरोप. त्यांच्या कार्याचा गौरव करत पुढच्या वाटचालीसाठी सभागृहात मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. शिवसेना आणि आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन पक्षाची युती जाहीर. भीमशक्ती आणि शिवशक्तीचा विचार पुढे घेऊन जाण्याची एकनाथ शिंदे आणि आंबेडकर यांची घोषणा. आगामी काळात देशातल्या दहा लाख नागरिकांना मोफत कृत्रिम बुद्धिमत्ता प्रशिक्षण देणार, माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांची घोषणा. प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेत पश्चिम मार्गावरच्या लाल आणि पिवळ्या मेट्रो लाईनवर एकवीस अतिरिक्त मेट्रो फेऱ्या चालवण्याचा एम एम आर डी एचा निर्णय. आणि पहिल्या महिला एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडचं भारतासमोर दोनशे एकोणसाठ धावांचं आव्हान. नमस्कार. साडेनऊ.